आपल्याकडच्या विविध न्यायालयांमध्ये लाखांनी किंवा करोडोनी केसेस सध्या प्रलंबित आहेत आणि आश्चर्याची बाब म्हणजे या लाखो किंवा करोडो केसमधले जे पक्षकार आहेत त्या पक्षकारांपैकी बहुतांश जणांना आपल्या केसबद्दल बारीक सारीक माहिती तर सोडूनच द्या, प्राथमिक माहिती सुद्धा नाहीये. हे अतिशय धक्कादायक वास्तव आहे. आणि गेल्या 15-17 वर्षाच्या वकिली व्यवसायामध्ये हे धक्कादायक वास्तव माझ्यासमोर अनेकदा अनेक प्रकरणात येत असतं. विशेषतः जेव्हा काही लोक त्यांच्या केसबद्दल दुसरा सल्ला म्हणजे सेकंड ओपिनियन घेण्याकरता म्हणून माझ्याकडे येतात आणि जेव्हा आमची चर्चेला सुरुवात होते तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की यांना नक्की केस आहे कशा करता, का केली आहे, त्यातनं काय होणार आहे याबद्दल काहीही माहिती नाहीये. म्हणून माझा असा प्रयत्न असतो की माझे जे पक्षकार असतील त्या पक्षकारांना त्यांच्या केसची जवळपास सगळं माहिती असावं. म्हणून तुमची सुद्धा जर कुठे केस प्रलंबित असेल, कुठे दाखल केलेली असेल, दाखल करायची असेल, तुमच्या विरोधात दाखल झालेली असेल, करायची असेल, तर तुम्हाला किमान काही गोष्टी माहिती असणं क्रमप्राप्त आहे. आणि त्या कोणत्या माहिती आपल्याकडे असायला पाहिजे त्याची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती देण्याकरता आपण हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही नक्की केस का दाखल केलेली आहे. अनेक लोकांना हेच माहिती नसतं. म्हणजे जेव्हा बरेच लोक माझ्याकडे त्यांचे कागदपत्र वगैरे घेऊन येतात तेव्हा कागदपत्र बघण्याच्या आधी मी त्यांना विचारतो की तुम्ही नक्की केस का दाखल केली आहे, तुम्हाला नक्की अंतिम ध्येय तुमचं काय आहे, तुमची नक्की मागणी काय आहे. तेव्हा त्यांना ते तितकंसं नीटपणे सांगता येत नाही. म्हणजे मग तुम्हाला मालमत्तेचं वाटप हवंय का एखादा करार रद्द करून हवाय, का वाटप आणि वाटपाबरोबर करार रद्द करून हवाय, का तुम्हाला तुमचा हक्क जाहीर करून हवाय, का तुम्हाला एखाद्या विरुद्ध मनाई हुकूम हवाय, हे काहीही त्यांना माहिती नसतं. म्हणजे ते त्यांची माहिती कुठल्या तरी वकिलाला देतात, वकील त्याच्या अनुषंगाने त्यांचा दावा किंवा केस बनवतो, ती दाखल करतो, पण त्याचा नमुना किंवा त्याचा मसुदा आपण ज्याला म्हणतो तो यांनी आजपर्यंत केव्हाही बघितलेला नसतो. मग जेव्हा मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकल्यानंतर त्यांच्या केसची फाईल बघतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की त्यांची एक असलेली कल्पना की आपण नक्की कशा करता चाललोय आणि आपल्याला नक्की काय हवंय आणि त्यांची प्रत्यक्ष दाखल झालेली केस आणि त्याचे संभाव्य परिणाम याच्यात जमीन आसमानाची तफावत आहे. म्हणून सगळ्यात पहिले जर तुम्हाला कोणती गोष्ट माहिती करून घ्यायची असेल तर ती तुम्ही केस नक्की कशा करता दाखल करत आहात, तुम्हाला अंतिम ध्येय काय अपेक्षित आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे.
दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे की तुमच्या केसमध्ये पक्षकार कोण कोण आहेत. म्हणजे तुम्ही एक तर वादी असू शकता किंवा प्रतिवादी असू शकता, पण तुमच्या व्यतिरिक्त या दाव्यामध्ये कोणते कोणते पक्षकार वादी म्हणून किंवा प्रतिवादी म्हणून सामील झालेले आहेत, ते का सामील झालेले आहेत, त्यांना सामील करणं आवश्यक होतं का उगीचच केलेलं आहे. कारण गंमत कशी असते, एखाद्या दाव्यामध्ये जेवढे पक्षकार अधिक असतील तेवढा त्या दाव्याचा निकाल लागायचा कालावधी साहजिकपणे वाढत जातो. म्हणून माझं असं म्हणणं असतं की अनावश्यक व्यक्तींना पक्षकार म्हणून सामील करू नये. मग उगीचच जर तुम्ही 15-20 पक्षकार किंवा 15-20 वादी, 15-20 प्रतिवादी असे जर तुमच्या दाव्यात असतील ज्याची गरज नाहीये, तर त्यामुळे तुमच्या दाव्याचा निकाल हा निश्चितपणे लांबणार आहे. म्हणून तुमच्या दाव्यामध्ये कोण वादी आहे, कोण प्रतिवादी आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तुम्ही वादी असाल, प्रतिवादी असाल तर तुमच्याकडे तुमच्या दाव्याचा मसुदा किंवा जो दाखल केलेला दावा आहे त्याची एक प्रत असली पाहिजे. तुम्ही जर वादी असाल तर तुमच्याकडे दाव्याची प्रत पाहिजे, प्रतिवादी असाल तर तुमच्याकडे कैफियत आणि जबाब जो दिलेला आहे त्याची प्रत पाहिजे. कारण त्याच्यावरनं तुम्हाला नक्की कळेल की तुम्ही काय दावा दाखल केलेला आहे किंवा तुमच्या विरोधात जो दावा दाखल झालेला आहे त्यात तुम्ही नेमकं काय म्हणणं मांडलेलं आहे, काय भूमिका मांडलेली आहे. याच्याकरता दावा आणि कैफियत हे दोन कागदपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत महत्वाचं आहे. आता केस फाईल जेव्हा आपण तयार करतो तेव्हा त्यामध्ये दोन टोकाच्या भूमिका आमच्याकडे आढळून येतात. एक असं म्हणतात की तुमच्याकडे केस फाईल असायची काही गरजच नाही, तुमच्या वकिलाकडे आहे. आणि दुसरी भूमिका, दुसऱ्या टोकाची भूमिका अशी म्हणते की जशी कोर्टामध्ये एखाद्या केसची फाईल तयार होते अगदी जशीच्या तशी फाईल तुमच्याकडे तयार असली पाहिजे. माझ्या मते या दोन्ही गोष्टी अतिरेकी आहेत आणि या दोन्ही गोष्टीचा सुवर्ण मध्य आपण कुठेतरी काढला पाहिजे. आता तुमच्याकडे केस फाईल अजिबातच नाही हेही गैर आहे आणि तुमच्याकडे सबंधच्या सबंध केस फाईल असावी हेही गैर आहे. आता याचं कारण असं, तुमच्याकडे जर केस फाईल नसेल तर तुम्हाला तुम्ही नक्की केलंय काय, होणार आहे काय, सध्या काय चालू आहे काहीच कळणार नाही. पण जेव्हा एखाद्या दाव्याचं किंवा कोणत्याही केसचं प्रकरण चालू असतं तेव्हा त्यामध्ये काही महत्वाचे कागदपत्र असतात. उदाहरणार्थ दावा असेल, कैफियत असेल, एखादा आदेश असेल. पण त्याचबरोबर बरेचसे अर्ज, बरेचसे जबाब, बरेचसे आदेश हे तसे बिनमहत्वाचे असतात. म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये वकिलाने तारीख मागण्याकरता केलेला अर्ज, त्याला दिलेला जबाब, त्याच्यावर झालेला आदेश, या गोष्टी तुमच्या फाईलमध्ये जतन करून ठेवायची तशी काही गरज नाहीये, कारण हे महत्वाचं नाहीये. पण दावा झाला, कैफियत झालं, तुमचा सरतपास म्हणजे पुरावा, पुराव्यादाखल झालेली कागदपत्र, ज्यांना निशाणी क्रमांक मिळालेला आहे ती कागदपत्र, ही कागदपत्र तुमच्या फाईलला अवश्य असावी. म्हणजे ज्या गोष्टी निकालाच्या दृष्टीने किंवा सुनावणीच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत त्या गोष्टी तुमच्या फाईलला असणं गरजेचं आहे, त्याची माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पण छोटे मोठे अर्ज, छोटे मोठे आदेश त्याची माहिती तुमच्या फाईलला नसली तरी विशेष काही फरक पडत नाही किंवा त्यांनी विशेष काही नुकसानही होत नाही. दुसरा म्हणजे ही प्राथमिक माहिती आपण एकदा लक्षात घेतली की पुढची माहिती तुम्हाला पाहिजे की सद्यस्थितीत तुमच्या प्रकरणाची स्थिती काय आहे, म्हणजे दाखल झालेला आहे का दाखल करायचा आहे, त्याला नंबर पडलेला आहे का नंबर पडणार आहे, समन्सची बजावणी झालेली आहे का प्रलंबित आहे, प्रलंबित असेल तर किती लोकांना समन्स लागलेत, किती लोकांना समन्स नाही लागले, म्हणजे ज्यांना समन्स नाही लागले त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली, तुम्ही जर प्रतिवादी असाल तर तुमच्या विरोधात दावा दाखल झालेला आहे का, तुमच्या बरोबर अजून किती प्रतिवादी त्या दाव्यामध्ये आहेत, तुम्हाला समन्सची बजावणी झालेली आहे का, बाकी प्रतिवादींना समन्सची बजावणी झालेली आहे का, नसेल झाली तर त्याची सद्यस्थिती काय, या महत्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. विशेषतः जेव्हा प्रतिवादी काही वेळेला माझ्याकडे येतात तेव्हा त्यांच्याकडे समन्स आणि त्याच्याबरोबर जी कागदपत्र आणि दाव्याची प्रत येते तीच त्यांच्याकडे नसते. ती अत्यंत महत्वाचे कागदपत्र आहेत. तो जो सेट असतो त्यामध्ये तुम्हाला समन्सची तारीख असते, तिथपासून तुम्हाला जबाब आणि कैफियत देण्याची मुदत सुरू होते, त्यामुळे समन्सचा कागद अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्याबरोबर वादीने तुमच्या विरोधात दाखल केलेला दावा आणि त्याबरोबर दाखल केलेली कागदपत्र सुद्धा असतात, त्यामुळे ते सुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे. कारण नुसतंच तुमच्या विरोधात दावा दाखल झालाय अमुक तारखेला हजर व्हा या कागदाने तसं आपल्याला काही कळत नाही किंवा आपण जबाब आणि कैफियत या तयारीनिशी हजर होऊ शकत नाही. याच्या उलट जर तुमच्याकडे समन्स, त्याच्याबरोबर दावा, त्याच्याबरोबर दाखल केलेली कागदपत्र हे सगळं असेल, ते घेऊन तुम्ही जर वकिलांकडे गेलात तर गरजेप्रमाणे सगळ्या तयारीनिशी पहिल्या तारखेला तुम्हाला लढाईला सुरुवात करता येते. त्यामुळे या काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यात की आज प्रकरणाची स्थिती काय आहे, त्याच्यानंतर या दाव्याचा पुढचा टप्पा काय असेल हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. बरं, सुदैवाने आता ई कोर्ट ॲप सारखी सुविधा सगळ्यांकरता उपलब्ध आहे. त्या ई कोर्ट ॲपद्वारे तुम्ही प्रत्येक प्रकरणामध्ये दैनंदिन काय होतंय, काय होत नाहीये, कोण हजर आहे, कोण गैरहजर आहे, ही सगळी माहिती बघू शकता. त्याचबरोबर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही माहिती घेतली पाहिजे की आपला दावा किंवा प्रकरण दाखल झालं का, आजची स्थिती त्याची काय आहे, याचा पुढचा टप्पा काय असेल, आमची गरज कुठे पडणार आहे, महत्वाचे टप्पे कुठे येणार आहेत, या सगळ्या गोष्टींची तुमच्याकडे जर माहिती असेल तर तुमच्या हजेरीची आवश्यकता केव्हा आहे, तुम्हाला कोर्टात केव्हा जायला लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नियोजन करता येईल. म्हणून माझं म्हणणं असं असतं की जेव्हा कोणताही पक्षकार एखाद्या प्रकरणामध्ये सामील असतो तेव्हा त्या पक्षकारांनी आपल्याला काहीच माहिती नसावी आणि आपल्याला सगळी माहिती असावी या दोन अतिरेकी भूमिकांच्या मधला सुवर्णमध्य साधावा. आवश्यक ती माहिती, आवश्यक ती कागदपत्र आपल्याकडे कायम बाळगावी, आवश्यक ती माहिती आपण कायम ठेवावी, म्हणजे त्या माहितीचा तुम्हाला स्वतःकरता उपयोग करता येतो. त्याचप्रमाणे त्या माहितीच्या आधारे तुम्हाला जर सेकंड ओपिनियन म्हणजे दुसरा सल्ला कोणाकडनं घ्यायचा असेल तर त्याच्याकरता सुद्धा ती माहिती उपयोगी पडू शकते. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांची प्रकरणं दाखल झालेली आहेत किंवा होणार आहेत त्यांनी आपण मगाशी चर्चा केली त्या अनुषंगाने त्या त्या केसची फाईल आणि माहिती आपल्याकडे कायम तयार ठेवा, जतन ठेवा, ते तुमच्या निश्चितपणे फायद्याचं ठरेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.